श्री गुरुदेव दत्त, श्री दत्तगुरु, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे म्हणत भक्तगण दत्तगुरूंची भक्ती करतात, त्यांचे कायम स्मरण करतात. दत्तगुरूंचा फोटो पाहिला असता त्यांच्या सभोवताली काही खास गोष्टी नेहमी दिसतात. तो दत्तगुरूंचा परिवार असून त्याचा भावार्थ काय असेल तर प्रथम आहे गाय. दत्तगुरूंच्या मागे गाय नेहमी दिसते. श्री दत्तांच्या मागे असलेली गाय ही पृथ्वी आणि कामधेनू यांचे प्रतीक आहे. कामधेनू आपल्याला जे हवे ते सर्व देते, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करते. दत्तगुरू हे करुणेचे मूर्तिमंत रूप आहेत, म्हणून त्यांच्या सोबत गाय दाखवली जाते, जी सर्व जीवांच्या कल्याणाची इच्छा व्यक्त करते. दुसरे आहे चार श्वान. दत्तगुरूंच्या प्रतिमेत दिसणारे चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक मानले जातात. ते वेद म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. श्वान म्हणजे कुत्रा, म्हणजे निष्ठा, प्रामाणिकपणा आणि जागरूकतेचे प्रतीक. याचा अर्थ असा की श्वान आपल्या स्वामीप्रती कायमच निष्ठावान आणि विश्वासू असतो. तिसरे आहे औदुंबर वृक्ष. दत्तगुरूंच्या पाठीमागे असलेला औदुंबर वृक्ष म्हणजे श्री दत्तात्रेयांचे पूजनीय रूप आहे. या वृक्षात दत्ततत्व अधिक असते. औदुंबर अर्थात उंबर वृक्ष नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देतो. जिथे दत्तगुरू तिथे औदुंबर वृक्ष आणि जिथे औदुंबर तिथे दत्तांचा निवास असे मानले जाते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते असे मानले जाते. पाचवे आहे झोळी. दत्तगुरूंच्या खांद्याला नेहमी आपल्याला एक झोळी दिसते. झोळी म्हणजे अहंकार नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. झोळी घेऊन दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार नष्ट होतो असा त्याचा अर्थ आहे. सहावे आहे कमंडलू. कमंडलू आणि दंड या वस्तू नेहमी संन्यासी व्यक्तीसोबत असतात. संन्यासी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे, कारण कमंडलू हे त्याचेच ऐहिक धन आहे. सहावे आहे त्रिशूळ आणि डमरू. दत्तगुरू म्हणजे त्रिमूर्तींचा अवतार. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे रूप म्हणजे दत्तगुरू. त्यामुळे दत्तात्रेयांच्या हातातील त्रिशूळ आणि डमरू हे म्हणजे शंकराचे प्रतीक आहे. सातवे आहे शंख आणि चक्र. दत्तगुरूंच्या हातात असणारे शंख आणि चक्र म्हणजे भगवान विष्णूंचे प्रतीक मानले जाते. आणि आठवे आहे दत्तगुरूंच्या पादुका. हिंदू देवतांमध्ये दत्तगुरूंच्या पादुका खास करून पाहायला मिळतात. या पादुकांची देवळात अथवा घरी विशेष पूजा केली जाते. असे मानले जाते की पादुकांमध्ये एक प्रकारे निर्गुण तत्व असते, त्यामुळे भक्तांच्या देहाची शुद्धी होऊन अहंकार नष्ट होतो. भक्तगण निर्गुण रूपाशी म्हणजेच दत्तगुरूच्या तत्वाशी एकरूप होतात.